नमस्ते.
नमस्ते अस्तु भगवान विश्वेश्वरा महादेवा त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय।
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय। नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय।
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय। नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय।
टाकायला हे बघू शकता तुम्ही, चालत तिकडे. मला जायचं आहे आता तिकडच्या शेतामध्ये. ते बघू शकते तिकडं माझं शेत आहे आणि इकडे मी माझ्या शेतामध्ये आता पधारलो आहे. मित्रांनो, हे आहे माझी मिरची. मिरची बघू शकता तुम्ही किती भारी आहे. तर इकडं आपल्याला आता टाकायचं आहे खत. तर चला करूया आपण आपल्या जर्नीला सुरुवात. जर्नीला सुरुवात करायच्या आधी मी गेलो होतो माझ्या शेतामध्ये. शेतामध्ये जाऊन बघू शकता तुम्ही इथं आपण चक्कर मारायला. इकडे बघू शकता माझं खत टाकणं चालू आहे आणि खत टाकता टाकता भरपूर टाईम लागत होता, कारण की ते उकरून टाकणं लागत आहे ना खत, त्याच्यामुळं टाईम लागतो थोडाफार. <clears throat> मित्रांनो, हे बघू शकता माझं खत आता इथं भरपूर टाकणं झालेलं होतं, अर्धच्या वर टाकणं माझं खत जे आहे ते.
झालेलं आहे. आणि मी ते कंप्लीट करतच होतो की मला आठवलं की हे खत टाकून घेणं अर्जंट होतं आपल्याला आणि ते टाकणं अर्जंट आहेच, <clears throat> कारण की झाडाला खत पाहिजेत. चला मग मी माझं काम कंप्लीट करून घेतो. तुमचं काय चालू आहे मित्रांनो? चांगलं चालू असेल तर चांगलं चालू राहू द्या, चांगली गोष्ट आहे. <clears throat> शेतकऱ्याला भरपूर मेहनत करावं लागते आणि ती मेहनत शेतकरी करतो. पण मित्रांनो बघा, असं खत टाकणं लागते, हे असं उकरून असं टाकणं लागते, हे बघा असं टाकणं लागते. झाडाच्या अंतरने तर झाडं झलतात त्यानं. तर बघू शकता माझं खत ते आहे ते अजून पण टाकणं चालूच आहे. आणि मी टाकू टाकू कदरलो तर नव्हतो मित्रांनो, पण कसं असतं ना की काम जे असतं ते आपल्याला आवडलं पाहिजे आणि काम आवडणं म्हणजे की त्याला खूप इंटरेस्टिंग येतं. टाकत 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 मित्रांनो मी इकडच्या साईडनं इकडं आलेलो होतो, खत टाकत टाकत आता इकडं चालायला जायला आहे. भरपूर टाईम लागतो आहे मित्रांनो खत टाकायला. आणि खत टाकायला टाईम लागायचा अर्थ असा आहे की मित्रांनो एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला की माणसाच्या जिंदगीमध्ये परेशान्या तर भरपूर असतात. हे बघा मित्रांनो, असं खत आहे ते. हे खत मित्रांनो <clears throat> एवढं महाग आहे, कमीत कमी चार पाच हजाराच्या आसपास हे खत आहे. मिक्सिंग करून टाकेले ते सगळं. आता एवढं खत जर शेतकऱ्याला त्या मिरचीला टाकायचं म्हटल्यावर मिरचीला जर भाव मित्रांनो किती असतो की आपण जर पाहायला गेलो तर मिरचीला भाव असतो मित्रांनो दहा रुपये नाही तर वीस रुपये किलो. आणि शेतकऱ्याला त्याचा भाव ठरवायचा अधिकार नाही, कारण की जी गोष्ट जास्त प्रमाणात भेटते ती लोकायला नको असते, असं झालेलं आहे आता.
मित्रांनो, आपलं टाकून झालेलं आणि इकडं टाकायचं राहिलेलं आहे. तर आपण पटकन टाकून घेऊया आणि आपलं काम संपवूया.
तर मित्रांनो इथलचं काम आपलं झालेलं आहे आणि आपल्याला जायचं आहे आता तिकडच्या शेतामध्ये. आणि बघू शकता तुम्ही की किती भारी इकडं आपण खत टाकून घेतलेलं आहे.
चला मग इथून घेतो.
इकडं चालू आहे मित्रांनो जेवण. ह्या जेवण करायला माझं दुपारचं जेवण नाही मित्रांनो, सकाळचं जेवण मी बारा साडेबारा एक वाजता करत आहे. <clears throat> हे बघा ही मिरची, तिकडं सांगितलं होतं मला तोडायला जायची म्हणून. मिरच्याच मिरच्या लावेल मित्रांनो ह्या वर्षी खोऱ्या.